नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकशाहीचा तिसरं आधारस्तंभ, ज्याला आपण लोकशाहीचं संरक्षक अशा पद्धतीने पाहतो, त्या न्यायालयाच्या यशवंत वर्मांचं प्रकरण फायर ब्रिगेडने आग विझवण्यासाठी गेले असताना जी नोटाची बंडलं त्यांच्या घरी सापडली, त्यामुळं जी चर्चेत आहे, त्यामुळे न्यायमूर्ती यशवंत वर्मा प्रकरणी चौकशी प्रक्रिया कशी चालेल हा संपूर्ण भारतातल्या लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या जनतेचा उत्सुकतेचा विषय ठरलेला आहे. मग या समितीमध्ये पंजाब आणि हरियाणाचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शील नागू, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जी एस संघावालिया आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अनु शिवरामन यांचा समावेश आहे. या प्रकरणाची अंतर्गत न्यायालयीन चौकशी संविधानाअंतर्गत महाभियोग प्रक्रियेपेक्षा वेगळी आहे आणि मग ती कशा पद्धतीची आहे आणि कशा पद्धतीने ती चौकशी होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी आग लागल्याच्या घटनेमुळे बेहिशेबी रोख रक्कम सापडल्याची घटना अलीकडे समोर आलेली आहे. या प्रकरणात अंतर्गत चौकशीसाठी सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या नेतृत्वाखाली तीन सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शील नागू, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जी एस संघावालिया आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अनु शिवरामन यांचा समावेश आहे. या प्रकरणाची अंतर्गत न्यायालयीन चौकशी संविधानांतर्गत महाभियोग प्रक्रियेपेक्षा वेगळी आहे. भारतीय संविधानानुसार न्यायाधीशांना पदावरून कसे हटवले जाते याचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये महाभियोगाची प्रक्रिया आहे. रामास्वामींना ती लागू केली होती आपण, पण आतापर्यंत कोणालाही महाभियोगाने न्यायाधीश पदावरून पदभ्रष्ट केला गेलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या महाभियोगाची प्रक्रिया भारतीय संविधानाच्या कलम एकशे चोवीस चार मध्ये नमूद केलेली आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या बाबतीतही हीच प्रक्रिया लागू आहे. कलम दोनशे अठरा मध्ये म्हटलेले आहे, कलम एकशे चोवीस चार अंतर्गत गैरवर्तन सिद्ध झाल्यास आणि अकार्यक्षम असल्यास अशा दोन कारणाच्या आधारावरच न्यायाधीशांना संसदेमार्फत हटवले जाऊ शकते अशी ती तरतूद आहे. शिवाय लोकसभा आणि राज्यसभेत उपस्थित राहून मतदान केलेल्या एकूण सदस्यांपैकी किमान दोन तृतीयांश सदस्यच मत सदस्यांचं मतदान न्यायाधीशांना पदावरून हटवण्यास पुरेसं आहे. एवढे मतदान असल्यास सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाविरुद्ध महाभियोग प्रस्ताव स्वीकारला जातो. तसंच या मतदानाची संख्या प्रत्येक सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे संसदेत मतदान झाले तर राष्ट्रपती न्यायाधीशांना पदावरून हटवण्याचे आदेश देऊ शकतात. अशी ही झाली संवैधानिक तरतूद. अंतर्गत प्रक्रिया काय आहे? आता ही समिती नेमून जी केलेली आहे ती संसदेतील सदस्य सदस्य सदस्यांकडेच न्यायाधीशाविरुद्ध तक्रार केली जाऊ शकते असे आवश्यक नाही. उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना देखील तक्रारीबाबत तपासणी करण्यासाठी बोलावलं जाऊ शकतं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये तत्कालीन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश ए एम भट्टाचार्य यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाल्यानंतर या अंतर्गत यंत्रणेची गरज भासू लागली. ज्येष्ठ वकील इक्बाल छगला यांच्या नेतृत्वाखाली मुंबई बार असोसिएशनने न्यायाधीशांच्या राजीनाम्याची राजीनाम्याची मागणी करणारा ठराव मांडला. त्यानंतर मुंबई बार असोसिएशनने निषेध करू नये यासाठी सर्वोच्च न्यायालयात एक रिट याचिका दाखल करण्यात आली. या खटल्याची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती के रामास्वामी आणि बी एल हंसारिया यांनी वाईट वर्तन आणि दोषारोप करण्यायोग्य गैरवर्तन यातला फरक नोंदवलेला आहे. कलम एकशे चोवीस नुसार निश्चित केलेल्या महाभियोगाच्या उच्च निकषाची पूर्तता न करणाऱ्या न्यायाधीशांना पदाशी गैरवर्तन केल्याप्रकरणी जबाबदार धरण्याची कोणतीही प्रक्रिया नसल्याचे नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने नमूद केले. यासाठी पाच सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीमध्ये न्यायाधीश एस सी अग्रवाल, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश ए एस आनंद आणि एस पी भरूचा, तत्कालीन उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश पी एस मिश्रा आणि डी पी मोहपात्रा यांचा समावेश होता. न्यायाधीशांविरुद्ध योग्य भूमिका घेण्यासाठी न्यायाधीशांनाही काही नियमांचं पालन करावं लागतं. तसंच न्यायाधीशांनी नियमांचं पालन न केल्यास त्यांच्यावर काय कारवाई केली जावी या काही महत्त्वाच्या मुद्द्यासंदर्भात या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये या समितीने याबाबत अहवाल सादर केला. पुढे डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या बैठकीत इतर सुधारणांसह तो स्वीकारण्यात आला. दोन हजार चौदा मध्ये महाभियोग प्रक्रिया पुन्हा सुरू झाली. दोन हजार चौदा मध्ये मध्य प्रदेशातील जिल्हा आणि सत्र न्यायालयातील महिला न्यायाधीशाने उच्च न्यायालयाच्या एका विद्यमान न्यायाधीशाविरुद्ध लैंगिक छळाची तक्रार दाखल केली होती. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने या अंतर्गत प्रक्रियेचा पुन्हा आढावा घेतला. न्यायमूर्ती जे एस खेहर आणि अरुण मिश्रा यांनी सात टप्प्यामध्ये ही प्रक्रिया स्पष्ट केलेली आहे, तीही आपण समजून घेतली पाहिजे. विशेष म्हणजे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश किंवा भारताचे राष्ट्रपती यांच्याकडे तक्रारीची नोंद झाल्यानंतर महाभियोग प्रक्रिया सुरू होते. उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश किंवा राष्ट्रपती ही तक्रार पुढे सरन्यायाधीशाकडे पाठवतात. सरन्यायाधीशांना ही तक्रार फार गंभीर स्वरूपाची आढळली नाही तर ती कोणत्याही टप्प्यावर वगळता येऊ शकते. सरन्यायाधीश संबंधित उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाकडून तक्रारीबाबत प्राथमिक अहवाल मागू शकतात.
प्राथमिक अहवालात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांनी जर सखोल चौकशी करण्याची शिफारस केली तर शिफारस आणि आरोप असलेल्या न्यायाधीशांच्या विधानांची तपासणी सरन्यायाधीश करू शकतात. त्यानंतर तीन सदस्यीय समिती स्थापन करण्याचा निर्णय घेऊ शकतात. या समितीत दोन इतर उच्च न्यायालयातील न्यायाधीश आणि एक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचा समावेश असेल. या समितीला नैसर्गिक न्यायतत्वाशी सुसंगत अशी कार्यपद्धती तयार करण्याचे अधिकार आहेत. याचाच अर्थ वर्मा यांच्या प्रकरणात त्यांना स्वतःचा खटला स्पष्ट करण्याची संधी मिळू शकते. चौकशी पूर्ण झाल्यानंतर समिती आपला अहवाल सी जे आयकडे सादर करेल. तेव्हा अहवालात पुढील गोष्टी नमूद असणं गरजेचं आहे. संबंधित न्यायाधीशाविरुद्धच्या आरोपामध्ये काही तथ्य आहे का? आरोपामध्ये जर तथ्य असेल तर ते आरोप इतके गंभीर आहेत का की त्यांना पदावरून हटवण्याची कारवाई झाली पाहिजे? अहवालात आरोपामध्ये तथ्य आढळले ते संबंधित न्यायाधीशांना पाठवले जाते. आरोप हे पदावरून हटवण्याची कारवाई करण्याइतके गंभीर नाहीत असा निष्कर्ष समितीने काढल्यास सी जे आय म्हणजे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश संबंधित न्यायाधीशांना पुढील योग्य सल्ला देतात आणि समितीचा अहवाल रेकॉर्डवर ठेवण्याचे निर्देश देतात. अहवालात आरोपामध्ये तथ्य आढळून आले तर ते संबंधित न्यायाधीशांना राजीनामा देण्याचा किंवा स्वेच्छेने सेवानिवृत्त होण्याचा सल्ला दिला जातो. जर न्यायाधीश संबंधित न्यायाधीशांनी सल्ले स्वीकारले नाहीत तर सरन्यायाधीश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना त्या न्यायाधीशांना कोणतेही न्यायालयीन काम देऊ नये असे निर्देश देतील. दरम्यान न्यायाधीश वर्मा यांच्या प्रकरणामध्ये सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी याआधीच दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांना निर्देश दिलेले आहेत की न्यायाधीश वर्माकडे कोणतेही न्यायालयीन काम सोपवू नये. दुसरीकडे जर संबंधित न्यायाधीशांनी राजीनामा देण्याचा किंवा निवृत्त होण्याचा सरन्यायाधीशांचा सल्ला मान्य केला नाही तर सरन्यायाधीश राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या समितीला पदावरून हटविण्याची कारवाई सुरू करण्यास सांगू शकतात. म्हणजे अशा पद्धतीने महाभियोग आणि महाभियोगाच्या पॅरलल ही प्रक्रिया चालते अंतर्गत समितीकडून आणि ही प्रक्रिया आता जस्टिस यशवंत वर्मांच्या बाबतीमध्ये चालू झालेली आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते, एका सरन्यायाधीशांकडं एवढी रक्कम सापडावी, आपल्या आयकर विभागाकडून लोकांना किती रक्कम आपल्या घरी ठेवण्याची तरतूद आहे, आपण किती रक्कम ठेवावी याबद्दल काही निश्चित आकडा नाही, किती रक्कम ठेवली तरी चालते, पण ती रक्कम कुठून आलेली आहे, तिचा सोर्स काय आहे हे मात्र आपल्याकडे असलं पाहिजे. ते असेल तर तो काही गुन्हा नाही, म्हणजे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्याच्याकडे आपण लोकशाहीचं संरक्षण म्हणून पाहतो तो जर अशा पद्धतीने असेल तर लोकशाहीच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभं राहते. आणि म्हणून आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.